नमस्कार, मी गणेश जगताप, MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. आज आपण कामोठे या शहरामध्ये उपस्थित आहोत. नवी मुंबईमधील विकसित असं हे कामोठे शहर आहे. नुकतंच लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये पक्षांतरण होताना पाहायला मिळत आहे. अनेक पक्ष इतर पक्षामध्ये पाठिंबा देत आहेत, तसेच वेगवेगळे कार्यकर्ते, पदाधिकारी हे वेगवेगळ्या पक्षात जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नुकतंच कॉलनी फोरम जे आहे, या कॉलनी फोरम यांची बैठक मातोश्री येथे आदित्य ठाकरे यांच्यासोबत झाली आणि या बैठकीमध्ये अनेक तर्कवितर्क काढण्यात आले. तर याच्या संदर्भात आज कॉलनी फोरम यांची कामोठे येथे मीटिंग झाली, तर आपण जाणून घेऊयात. सौ लीनाताई गरड मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम नमस्ते, महासंघर्ष न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपली इथे बैठक झाली, काय यातून मंथन झालं?
आज कामोठे कॉलनी फोरम इथे आमची बैठक झालेली आहे. खरं तर आम्हाला 2 दिवसापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या गटातून निमंत्रण आलं होतं की मातोश्रीवर तुम्ही भेट घेण्यास या, आम्हाला समर्थन करा. पण आम्ही त्यांना 2 दिवसापूर्वी भेटलो आणि साहेबांशी आम्ही चर्चा केली की आमचा जो उद्देश मेन आहे की आता आम्ही गेले 3 वर्ष झाले मालमत्ता कराची लढाई लढतोय. आम्ही सत्तेमध्ये असताना एकनाथ शिंदे साहेब जे नगर विकास खात्याचे मंत्री होते त्यांनाही भेटलो होतो, त्यांच्यापुढे हा विषय मांडला होता. वर्षा बंगल्यावर आमची त्यांची भेट झाली होती. त्यानंतर ते माननीय मुख्यमंत्री साहेब जेव्हा झाले त्यानंतर त्यांना भेटलो. त्यावेळेस पण मी त्यांना हा मुद्दा मांडला होता, पत्र दिलं होतं की मालमत्ता कर जो तुम्ही लावलेला आहे, जो महापालिकेने लावलेला आहे, चुकीचा आहे, आम्ही पण ह्याच्यावरती योग्य तो कारवाई आपण करावी. तर त्यांनी आपल्यावर काही दुर्लक्ष केलं, काही उत्तर दिलेलं नाही आम्हाला. त्यानंतर आम्ही 4 वेळेस खासदार बारणे अप्पा यांनाही भेटलो होतो. त्यावेळेस त्यांना मी वारंवार त्यांना विनंती केली, त्यांच्या बंगल्यावर जाऊन भेटलो, मुंबईला भेटलो, तिथून आम्हाला कुठलेही आदेश त्यांनी काढलेले नाही किंवा आम्हाला कुठलं इथून उत्तर मिळालेलं नाही. नंतर आम्ही अजितदादा पवार यांनाही त्यांच्या मंत्रालयामध्ये भेटलो, त्यांच्या देवगिरी बंगल्यावर भेटलो आणि वारंवार आम्ही हा मुद्दा कन्सिस्टंटली त्यांच्यापर्यंत नेला आहे. पण कुठल्या पण सत्ताधारी आमदारांनी, खासदारांनी आपला हा विषय गांभीर्याने घेतला नाही. इव्हन आम्ही आचारसंहिता लागण्यापूर्वीसुद्धा आप्पासाहेब बारणेंना भेटलो की आता तुम्ही आदेश काढा साहेब, आता आचारसंहिता लागणार आहे त्यापूर्वी तुम्ही आदेश काढा. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की नक्कीच आपले 2 दिवसात आदेश निघतील, पण कुठलेच आदेश त्यांनी काढलेले नाही. मग आमचा तर पूर्णपणे सत्ताधारावरती विश्वास राहिलेला नाही आहे. आणि आता आमचा हाच विषय आहे की जो कोणी आमच्या मालमत्ता कराच्या लढाईला पूर्णपणे न्याय देईल त्या पक्षासाठी आम्ही पुढे मागे सपोर्ट करू. पण जोपर्यंत आमच्या अटी शर्ती मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही पक्षात जाणार नाही.
पक्षात जाणार नाही हा निर्णय ठीक आहे, परंतु असा काय निर्णय आपण घेतलेला आहे का, विचाराधीन आहे का की लोकसभेमध्ये आपण स्वतः कोणत्याही पक्षात न जाता उभं राहायचं?
आमचा विषय आता कसं आहे, जर मालमत्ता कराचा विषय सुटत नसेल, हा तिढा सुटत नसेल तर नक्कीच आम्ही 2.5 लाख मालमत्ता धारकांसाठी, जे संपूर्ण कॉलनीमधले मालमत्ता धारक आहे त्यांना जर न्याय मिळत नसेल तर नक्कीच आम्ही येणाऱ्या लोकसभा निवडणुकामध्ये मी उभी राहणार आहोत. कारण की त्या लोकांचा आमच्या पूर्ण विश्वास आहे. आता असं झालेलं आहे की कुठलीच पार्टी किंवा कुठलाच राजकीय पक्ष आम्हाला मदत करत नाही आहे, आम्हाला त्यांच्याकडून काही उत्तर मिळत नाही आहेत, तर नक्कीच आम्ही आमची लढाई चालू ठेवणार आहोत आणि मी नक्कीच उभे राहील त्याच्यात.
आपल्यासोबत कॉलनी फोरमचे सदस्य आहेत. साहेब नमस्कार, महासंघर्ष न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आमच्या दर्शकांना आपली थोडक्यात ओळख सांगा.
नमस्कार, मी मंगेश अडाव, अध्यक्ष कामोठे कॉलनी फोरम.
साहेब, आज जी आपली समन्वयक किंवा आपल्या सदस्यांची जी बैठक झाली कामोठ्यामध्ये की राजकीय पक्षासोबत जायचं की नाही लोकसभा निवडणुकीसाठी, तर काय याच्यातून मंथन झालं आणि काय निर्णय घेण्यात आला?
बघा, गेल्या अनेक दिवसांपासून कामोठे कॉलनी फोरम असेल किंवा कॉलनी फोरम असेल, या बाबतीत अनेक तर्कवितर्क लढवल्या जात होते की कॉलनी फोरम कुठेतरी प्रवेश करत आहे किंवा राजकीय वाटाघाटी सुरू आहे. नक्कीच महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या वतीने आम्हाला समर्थनासाठी विनंती केलेली आहे. आम्ही त्यांच्या विनंतीचा आदर करतो, परंतु आज आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची इथं बैठक झाली. त्या बैठकीमध्ये हाच विषय झाला की आपण गेली अनेक वर्ष, गेली 3 वर्ष पनवेल मनपा क्षेत्रातील 2.5 लाख मालमत्ता धारकांसाठी आम्ही प्रॉपर्टी टॅक्सचा लढा लढत आहोत. यामध्ये वेळोवेळी उपोषणं केली, आंदोलने केली. तत्कालीन सरकार असेल किंवा सध्याचं सरकार असेल, राज्यस्तरावरती मुख्यमंत्री, नगरविकास मंत्री यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे, आमदारांकडे पाठपुरावा केलेला आहे, तरीसुद्धा प्रस्थापित राजकारण्यांकडून पनवेलच्या जनतेला न्याय मिळालेला नाही आहे. मग आता प्रश्न उरतो की पनवेलच्या जनतेला 2.5 लाख मालमत्ता धारकांना जर न्याय मिळायचा असेल तर आपण या लढाईत स्वतः उतरलो पाहिजे. तर आजच्या मीटिंगमध्ये एकमताने असा ठराव मंजूर झालेला आहे की या 2.5 लाख मालमत्ताधारकांसाठी सन्मान्य लीनाताई गरड यांनी प्रॉपर्टी टॅक्सच्या मुद्द्यावरती लोकसभा निवडणूक लढवावी, हा ठराव कॉलनी फोरमच्या सर्व सदस्यांनी एकमताने मंजूर केलेला आहे.
आणखी काही महिला आहेत आपल्यासोबत, तर त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊयात. मॅडम, नाव सांगा आपलं.
नमस्कार, मी जयश्री विवेक झा, महिला अध्यक्ष, कामोठे कॉलनी फोरम.
काय आपल्या अपेक्षा आहेत, काय इच्छा आहे आपली? आज जे मंथन झालं याच्यातून काय निष्कर्ष?
माननीय लीनाताई गरड या सगळ्यांना माहिती आहे की या प्रॉपर्टी टॅक्ससाठी आपण गेले ते 2-2.5 वर्षापासून इतकी जी लढाई चालू आहे, त्याच्यासाठी आपण इतका प्रयत्न करत आहोत. पण आम्हाला ह्याच्यावर काही जास्त अपेक्षित असं उत्तर मिळालेलं नाही अजून पक्षांकडनं किंवा ह्यांच्याकडनं पण काही कोणी पुढाकार घेऊन कोणी आत्तापर्यंत पुढे आलेलं नाही आहे.
प्रतिसाद येत नाही.
त्यामुळे लीनाताई ज्या आहेत त्या जे निर्णय घेतील तो आमच्या सर्व कामोठे कॉलनी फोरमच्या सदस्यांना आणि पदाधिकाऱ्यांना मान्य असेल.
कुठेतरी लीनाताई गरड मॅडम यांचा पूर्णपणे कॉलनी फोरमचे सदस्य जे आहेत पूर्ण पाठिंबा करताना इथे पाहायला मिळत आहे. धन्यवाद.